कागल तालुक्यातील बोरवडेपैकी दत्तनगर येथील भरवस्तीत असलेल्या बंद घराचा दरवाजा उचकटून अज्ञात चोरट्याने कपाटातील दागिने लंपास केले. यामध्ये सुमारे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेले आहेत. बुधवारी रात्री घडलेली ही घटना आज सकाळी उघडकीस आली. या घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिद्री मुदाळतिट्टा या मुख्य रस्त्याला लागून असलेल्या दत्तनगर भागात प्रतीक प्रकाश बोटे यांचे राहते घर आहे. कामानिमित्त त्यांचे सर्व कुटुंबीय घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. आज सकाळी आठ वाजता बोटे यांच्या अंगणाची स्वच्छता करण्यासाठी आलेल्या महिलेने बंद दरवाजाचे कुलूप तोडल्याचे आणि दरवाजा अर्धवट उघडल्याचे पाहिले. तिने आजूबाजूच्या लोकांना याची कल्पना दिली. याबाबत शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. याबाबत प्रतीक बोटे यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची चेन तसेच अंगठी, कानातील फुले आणि साखळ्या असा दोन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे म्हटले आहे. शिवाय श्वान पथकालाही बोलवण्यात आले होते, पण श्वान चोरट्यांचा मागोवा घेत कॅनलच्या दिशेने जाऊन तिथेच घुटमळले. या घटनेचा अधिक तपास मुरगुड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल बजरंग पाटील, सचिन पारखे करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.